SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोका गुन्ह्यातील जामिनावर आलेल्या सराईत आरोपीस अटक, खुनाचा प्रयत्न प्रकरण उघडकीस. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोका गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आलेल्या सराईत आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या कारवाईमुळे गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. 27 ऑगस्ट 2025 रोजी गणेश आगमन मिरवणुकीदरम्यान दौलतनगर कोल्हापूर येथील इसम आसू बादशाह शेख याच्यावर शुभम अजित हळदकर, राहणार दौलतनगर कोल्हापूर या आरोपीने गंभीर हल्ला केला होता. आरोपी शुभम हा मोक्यासारख्या गुन्ह्यातील जामिनावर बाहेर आलेला असून त्याने पीडितास चाकूने भोसकून गंभीर जखमी केले होते. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने तपास सुरू केला. पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी शुभम हळदकर हा कंदलगाव पाचगाव रोडवर येणार आहे. त्यानुसार सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपी शुभम हळदकर यांनी कबुली दिली की फिर्यादीसोबत कौटुंबिक वादावरून वाद झाल्याने त्याने पीडितावर जीवघेणा हल्ला केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी व अरविंद पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे.